जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
श्रीरंगा वाचूनी आणून येणे, किती ओ शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रातलिये. अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोड लिहिले गे माये. किती ओ शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रातलिये. बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा, काही केल्या वेगळा नव्हे गे माये. किती ओ शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रातलिये. माझी वाणी तुझे वंदी गुण.
माझी वाणी तुझे वंदी गुण नाम. माझी वाणी तुझे वंदी गुण नाम. ऐसे देई प्रेम काही कळा. ऐसे देई प्रेम काही कळा.
याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचूनी आणून येणे. किती ओ शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रातलिये. नमस्ते पुरुषाध्यक्षे, नमस्ते भक्तवत्सल, नमस्ते लोकनाथाय नारायण नमोस्तुते. राजाधिराज भगवान श्री पांडुरंगराय, विश्वसंत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि तुम्हा सज्जनांना नम्र भावनेने नमस्कार करून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या अद्वैत स्थितीत पोहोचलेल्या एका भक्तिमती स्त्रीचं भक्तीने ओथंबलेले विचार आज या ठिकाणी मी शब्दबद्ध केले आहेत, शब्दबद्ध केले आहेत आणि मी ते प्रस्तुत करतो बरं का. आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे, सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे. असे सप्ते किती पण होतात आणि त्याचे शेवट पण होतात, पण याचा हेतू काय, उद्देश काय? सप्ताहाचा शेवट करायचा म्हणजे या कार्यक्रमाचा उद्देश, हेतू काय, प्रयोजन काय? तर प्रयोजन हे आहे की आपली सांगता करायची आहे, आपला शेवट झाला पाहिजे. सगळ्या संतांनी म्हटलंय ना, शेवटचा दिवस असं म्हणतात ना, शेवटचा दिवस आहे आपला, पण गोड झाला पाहिजे. देवाला जाणल्यानंतर गोड होतो, म्हणून त्याला जाणायचं आहे बस. नाहीतर हा मोका हातातला गेला ना, मग परत आपल्याला शेवट लवकर नाही होणार. करोडो वर्षे जातात तेव्हा परत हा मोका भेटतो, परत लवकर नाही मोका भेटत. म्हणून याच्यासाठी आपल्याला ते करायचं आहे. आणि त्या ठिकाणी हा सप्ताह मोठ्या संख्येने इथे आपण जमलो आहोत, मोठ्या प्रेमाने बरं का, मोठ्या आनंदाने एवढा मोठा समाज जमला आहे. आपला जिल्हा, आपला कोकण स्थान सगळ्यापेक्षा मोठं आहे बरं का. आज जो महाराष्ट्रामध्ये जो वारकरी संप्रदायाचा जो जय जयकार चाललाय ना, तो आपल्या कोकणातल्या संतांच्या मुळं बरं का. हे आमचे जोग महाराज आमच्या कोकणातलेच बरं का, जोग महाराजांची संस्था आहे बरं का. करोडो रुपये खर्च करून आता त्यांची पुण्यतिथी होणार आहे बरं का फेब्रुवारी महिन्यामध्ये. इतका मोठा होतो तो उत्सव, फार मोठा होतो. पण त्या उत्सवाला मुख्य कारण म्हणजे आमच्या कोकणातले साधू, हे मोठं विशेष आहे. त्याच्यानंतर मामासाहेब दांडेकर हे आमच्याच कोकणातले, पालघरचे ते, जोग महाराज चिपळूणचे, आणि संपूर्ण देशामध्ये ज्यांचा डंका आहे डोंगरे महाराज, ते पण कोकणातलेच, ते पण कोकणातलेच. म्हणून हा जो जय जयकार आहे तो आमच्या कोकणातला आहे. म्हणून मला हे सांगायचं आपल्या समाजाला की आपण योग्य परमार्थ करूया, चुकीचा परमार्थ नाही करायचा. वारकरी संप्रदायाची जी तुकाराम महाराजांनी मर्यादा घालून दिली आहे ना, त्या मर्यादेप्रमाणे आपण राहूया, आपण मोठे होऊ. तमाशासारखा कीर्तन करून कोणी मोठे नाही होणार, हे आपण चांगलं ध्यानात ठेवलं पाहिजे. परमार्थ हा गरिबाच्या कडून जरी असला तरी तो जगत विख्यात होत असतो. गोरोबा काही काही मोठे आमदार खासदार नव्हते, पण आज भक्ती विजय ग्रंथामध्ये त्यांचं नाव आहे ना. मग याच्यापेक्षा कीर्तनकार मोठे झाले असतील बरं का, पण त्यांचं कुठं नाव आहे, त्यांचं कुठं चरित्र आहे? म्हणून आपल्या चरित्राला सदाचरणाची जरुरी आहे. आपण सदाचरणाने वागूया, असं आहे. तुकाराम महाराजांच्या संप्रदायाची नासधूस नाही आपण करायची. तमाशाचे गाणे, सिनेमाचे गाणे कीर्तनात नाही पाहिजे. कीर्तन ही एक वेगळी गोष्ट आहे. काही काही संसारामध्ये गोष्टी लागतात, कांदे पण लागतात, बटाटे पण लागतात, मिरच्या, कोथिंबीर, तुमचे टमाटर पण लागतं, पण त्यांचं दुकान वेगळं असतं, त्या टपऱ्या असतात बस. सोन्याच्या दुकानात नाही विकायच्या, ज्वेलरमध्ये त्या विकायच्या नाहीत. काही विचार असे असतात की त्या कीर्तनाच्या माध्यमातून तमाशाच्या रूपाने समाजाला सांगितलं जातात की मुलींनी चांगलं वागलं पाहिजे, पळून नाही गेली पाहिजे. हे जे विचार आहेत ना, हे विचार टपरीतले विचार आहेत, कीर्तनातले विचारच नाही ते. हे आपला कीर्तन म्हणजे एक ज्वेलरी आहे, ज्वेलरी, आणि त्याच्यामध्ये मूल्यवान अशा प्रकारचे विचार प्रस्तुत झाले पाहिजेत, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. म्हणून मला हे समाजाला सांगायचं आहे, आपण असं जर वागलो तरच आम्ही मोठे होऊ शकू. लोकलुभावन भाषा करून आपण मोठे नाही होणार.
हे चांगलं ध्यानात ठेवायचं आहे. मला मोठं आश्चर्य वाटतंय की आपला हा जिल्हा किती मोठा आहे. मामा एकदा कीर्तन होतं बरं का, चाल म्हणायला त्यांचे देशावरचे लोक असायचे ना, पण एका कीर्तनामध्ये आमचे तुळशीराम बुवा आणि खाशाबा गेले. त्यांनी सांगितलं, मामाने सांगितलं, बघा बोलतो हे काय आमच्या मुंबईतली वस्तू बघा ती आमची कशी येते. आणि तुम्हाला सांगू, असं ते गायले, तुम्हाला सांगू, सगळ्यांनी तोंडात बोटं घातली बरं का. हे आमच्या जिल्ह्याचं महत्वाचं प्रकारचं आहे, म्हणून आपण त्या इज्जतमध्ये राहूया. विठ्ठल विठ्ठल.